की जय.
न्याय द्या, न्याय द्या,
पीडितेला न्याय द्या,
न्याय द्या, न्याय द्या,
पीडितेला न्याय द्या.
फाशी द्या, फाशी द्या,
आरोपीला फाशी द्या,
फाशी द्या, फाशी द्या,
आरोपीला फाशी द्या.
न्याय द्या, न्याय द्या. या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
राजीनामा द्या, राजीनामा द्या,
गृहमंत्री राजीनामा द्या,
राजीनामा द्या, राजीनामा द्या.
गृहमंत्री राजीनामा द्या.
गृहमंत्र्यांनी तात्काळ राजीनामा दिलाच पाहिजे,
दिलाच पाहिजे, दिलाच पाहिजे.
गृहमंत्र्यांनी तात्काळ राजीनामा दिलाच पाहिजे,
दिलाच पाहिजे, दिलाच पाहिजे.
बदलापूर पीडितांना न्याय मिळालाच पाहिजे,
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
बदलापूर पीडितीला न्याय मिळालाच पाहिजे,
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
बदलापूर पीडितीला न्याय मिळालाच पाहिजे, गृहमंत्र्यांनी तात्काळ राजीनामा दिलाच पाहिजे, गृहमंत्र्यांनी तात्काळ राजीनामा दिलाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. दिलाच पाहिजे, दिलाच. दिलाच पाहिजे, दिलाच पाहिजे.
द्या, न्याय द्या,
पीडितेला न्याय द्या,
न्याय द्या, न्याय द्या.
पीडितेला न्याय द्या.
या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
छत्रपती शिवरायांच्या सुसंस्कृत महाराष्ट्राला, महाराष्ट्राच्या अस्मितेला काळीमा फासणारी घटना ही बदलापूरला त्या ठिकाणी घडली आणि संपूर्ण जिल्ह्यात नाही, महाराष्ट्रात नाही, तर संपूर्ण देशात या घटनेचा पडसाद उमटला आणि त्याचा तीव्र निषेध जिकडे तिकडे आंदोलन सुरू झाली. आणि म्हणून या घटनेचा निषेध म्हणून महाविकास आघाडीच्या सर्व घटक पक्षांनी या ठिकाणी निर्णय घेतला की या पीडितेला न्याय मिळण्यासाठी, याचा निषेध नोंदवण्यासाठी अर्ध्या दिवसाचा बंद हा महाराष्ट्रात करायचा. परंतु या सरकारला हा बंद, हा निषेध त्यांना परवडत नाही, त्यांना सहन होत नाही. आणि म्हणून या सरकारने एक याचिका दाखल करण्यासाठी एक कुत्रा पाळलेला आहे. आणि कुठलंही आंदोलन असेल, कुठलंही बंद असेल का, हे कुत्रा जाऊन पहिला भुकतं आणि तिकडे त्या ठिकाणी याचिका दाखल करते. आतापर्यंत कोणताही बंद आंदोलन हे कायदेशीर नसतंय, ते सर्वांना माहीत आहे. परंतु जनतेची जनभावना बघून एक हाक मारली की आपल्याकडे सुद्धा दुकानं बंद होतात. परंतु यांना शेवटी न्यायालयाचा आधार घ्यावा लागला. इतकं घाबरलेलं हे सरकार आहे. आज लहान लहान 3 वर्षाची चिमुरडी सुरक्षित नाही. माझी तरुण कॉलेजला जाणारी भगिनी त्या ठिकाणी सुरक्षित नाही की माझी 60-65 वर्षाची आजी माता भगिनी सुरक्षित नाही. आणि म्हणून हे छत्रपती शिवरायांचं सरकार आमचं आलं हे सांगतायत, पण छत्रपती शिवरायांचं मग तीव्र साहेबांनी सांगितलं की अशी घटना घडली तर छत्रपती शिवराय त्यांना तात्काळ त्या ठिकाणी शासन करत होते, गडेलोट करत होते.
लोट करत होते,
काही लोक बाळासाहेबांचे नाव घेऊन, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं नाव घेऊन हे सरकार आम्ही चालवतो, पण त्याच धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी धर्मवीर आपण पिक्चर आपण बघितलं असेल, जेव्हा एक आई बाप आपल्या मुलीवर झालेला अन्याय अत्याचार, ती मुलगी त्या ठिकाणी तिच्यावर अत्याचार होतो, ती फाशी घेते, त्यावेळेस कोर्ट सजा देईल तेव्हा देईल, तेव्हा दिघे साहेबांनी ती सजा दिलेली आहे. असे नेते होऊन गेले, असे शासन होऊन गेले, असे छत्रपती शिवाजी महाराज होऊन गेले, यांचा सरकार आणि हे सरकार आता फक्त जुमल्याचं सरकार या ठिकाणी झालेलं आहे. आज ती त्या ठिकाणी घटना घडली, 13 तारखेला घटना घडली आणि 5-6 दिवस हे सरकार या ठिकाणी झोपून राहिलं. कारण का ती एक संस्था या राज्यकर्त्यांच्या एका कार्यकर्त्याची होती, म्हणून हे प्रकरण दडपण्याचं काम हे सरकार या ठिकाणी करत होतं. आणि म्हणून त्याचा निषेध म्हणून या सरकारने या केसमध्ये केलेली दिरंगाई म्हणून, त्या पीडितेला न्याय मिळावा म्हणून आणि गृह खातं हे झोपलेलं आहे म्हणून आजचा हा बंद होता. परंतु बंद उच्च न्यायालयाने त्या ठिकाणी त्याला बेकायदेशीर ठरवून तो खरं म्हणजे आपण महाविकास आघाडीचे घटक पक्ष सर्व कार्यकर्ते आहोत आणि आपण बाबासाहेबांचे संविधान आणि घटनेला मानणारे लोक आहोत. संविधानाचा आदर करून आज हा बंद मागे घेतला असला तरी या सरकारचा निषेध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. आणि म्हणून आम्ही सर्वजण जाहीरपणे या घटनेचा जाहीर निषेध करतो आणि ज्या क्रूर नराधमाने कृत्य केलेलं आहे त्याला तात्काळ या सरकारने फाशी द्यावी अशी आम्ही या ठिकाणी सर्वांनी एकमुखी मागणी करतो.
नाही, आमच्या इथे ना.
जिधर भी देखो हवस के जल्लाद बैठे हैं, जिधर भी देखो हवस के जल्लाद बैठे हैं. संभाल के रखो अपनी फूल सी कली को, क्योंकि सरकार वाले के उनके ही पीछे साथ दे रहे. ही भयंकर अवस्था महाराष्ट्रात झालेली आहे. आपल्या पाठीमागे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे. सरकार छत्रपतींचं नाव घेतंय. छत्रपतींनी महिलेच्या अब्रूला हात घालणाऱ्यांचा चौरंग केला आणि हे सरकार जे महिलांच्यावर अत्याचार करतात त्यांना पाठराखण करते, यासारखं दुर्दैव नाही.
निषेध, निषेध.
गेले कित्येक दिवस या 8 दिवसामध्ये अनेक घटना घडल्या. 12-13 नाशिक, पुणे, अकोला, नागपूर, तर फडणवीसांचं ते नागपूर आहे ना, मुंबई, ठाणा मुख्यमंत्र्यांचं आहे ना.
इतक्या मोठ्या प्रमाणात या घटना घडतात. काल परवा बदलापूरला चिमुरडेवर अत्याचार होतो आणि हे सरकार आणि ह्या पक्ष एका सरकार पक्षाचा एक पदाधिकारी तो त्या पत्रकाराला म्हणतो, त्या रेल्वेच्या तिथे आंदोलन करणाऱ्या उत्स्फूर्त आंदोलन झालं जनतेचं आणि हे म्हणतात प्रायोजित होतं. ही चुकीच्या पद्धतीने सरकार दडपशाही करत आहे. आज आमचे पोलीस खूप चांगले आहेत, कारण त्यांना माहीत आहे पोलीस 48 तास ड्युटी करतो, त्यावेळेला त्याची कच्ची बच्ची सुद्धा, त्याची मुलगी सुद्धा शाळेमध्ये जाते आणि तिचं सुद्धा भविष्य धोक्यात आहे. हे काही त्या बदलापूरच्या एका पालकाची घटना दुःखदायक परिस्थिती नाहीये. सरकारी नोकर, अनेक कर्मचारी आपली लहान लहान मुलं शाळेत जात आहेत. अरे काय चाललंय या देशामध्ये? एका 14 वर्षाच्या मुलीवर मंदिरामध्ये बलात्कार होतो 15-15 दिवस. बिल्किस बानो सारख्या प्रकरणामध्ये आरोपीला ज्या वेळेला सुटतात बाहेर, त्या वेळेला भाजपाई त्यांचा सत्कार करतायत. ही भयंकर गोष्ट आहे. ज्या वेळेला पंतप्रधान मोदी आपल्या संसदेचं उद्घाटन करतायत, त्या वेळेला या देशामधल्या देशाचं नाव उज्ज्वल करणाऱ्या ऑलिम्पिक पटूंना तुडवलं जातं, यासारखी शर्मेची गोष्ट नाही. महिलांचं भविष्य धोक्यात आहे, महिलांची सुरक्षितता धोक्यात आहे आणि अशा वेळेला सरकार जी भूमिका घेते ती संशयास्पद आहे. अशा या सरकारचं, अरे टिल्लू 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 कारणासाठी तुम्ही गृहमंत्र्यांचा राजीनामा मागितले. मग आता त्या आपल्या यांचं आबा म्हणाले होते, त्यांना छोट्याशा कारणासाठी त्यांच्या विरोधात डोंब उसळला आणि आजची परिस्थिती अशी, गृहमंत्री राजीनामा का देत नाही? मणिपूरच्या घटनेच्या बाबत जी घटना घडली त्यावेळेला अशी बातमी आली होती आता आता परवा परवा की मणिपूरची घटना ही प्रायोजित होती आणि प्रत्यक्षात ते मंत्री मुख्यमंत्र्याच्या क्लिप बाहेर आली. अशा पद्धतीने मुख्यमंत्री भाजपाचा, अशा पद्धतीने भाजपाचा केंद्रीय गृहमंत्री जर अशा घटनांना पाठराखण करत असतील आणि प्रोत्साहन करत असतील तर हे सरकार जनतेचं नाही, हे सरकार हरामखोरांचं सरकार आहे असं म्हणणं वावगं ठरू नये. या घटनेचा आज काल परवा सांगितलं मुख्यमंत्र्यांनी का मी 2 दिवसामध्ये फाशी दिली. फाशी कुठे दिली? अरे 2 वर्षापूर्वीची घटना आहे, 6 महिने झाले निकाल दिलाय, अजून फाशी दिली जात नाही आणि मुख्यमंत्री धांदात खोटे बोलतायत. अरे तुमच्या ठाण्यात, तुमच्या मुंबऱ्यात, तुमच्या डोंबिवलीमध्ये, तुमच्या उरणमध्ये इतक्या जवळ तुमच्या ढुंगण्याखाली घटना घडतायत आणि तुम्ही धादांत खोटे बोलतायत. आपल्याला या सगळ्या घटनेचा आमचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला. अरे बंद परवा पण भाजपाईवाल्यांनी केला होता ना बंद, परवा परवा नव्हता का केला? 12 वाजेपर्यंतचा बंद म्हणजे तुम्ही कराल तो बंद आणि आम्ही कराल ती देशद्रोही कुठे? तुमचा तो कोणतो वकील आहे तो हरामखोर, हा सदावर्ते हे फडणवीसाचं पिल्लू आहे. या सदावर्तेला, अरे आमचा आंदोलनाचा दावा हा ही लोकशाहीत आम्हाला दिलेला अधिकार आहे. आज लोकशाहीच्या मुळावर उठणाऱ्यांचा निषेध केलाच पाहिजे आणि म्हणून या ठिकाणी आम्ही सगळे आज जमलो आहोत. तुम्ही कदाचित आम्हाला महाराष्ट्र बंद करणं ही चुकीचीच गोष्ट आहे, पण ह्या प्रथा तुम्हाला मोकळी आणि आमच्यावर बंदी आहे, याकरता आम्ही तुमचा निषेध करतो आणि ह्या घटनेचा ह्या आरोपींना मोठ्यात मोठी शिक्षा झाली पाहिजे. फास्ट ट्रॅक 2 महिन्यात तिकडे निकाल लावला होता ना, मग आता इथे लावा ना 2 महिन्यात निकाल. मुख्यमंत्र्यांनी आमचं आव्हान आहे का आता 2 महिन्यात निकाल लावा. आणि या ठिकाणी या घटनेचा तीव्र निषेध करतो, सरकारचा निषेध करतो, गृहमंत्र्यांची राजीनाम्याची मागणी करतो.
धिक्कार असो, धिक्कार असो.
देशभरामध्ये इंडिया आघाडीने जी बदलापूरची जी घटना घडली, ह्या घटनेचा संपूर्ण देशभरामध्ये निषेध होतोय. आज जर बघितलं ह्या पीडितांना तात्काळ न्याय मिळाला नाही तर संपूर्ण देशभरामध्ये इंडिया आघाडी पुन्हा रस्त्यावरती येईल. त्याच्यामुळे गृहमंत्र्यांनी तात्काळ त्यांच्यावरती कारवाई करावी. त्याचबरोबर गृहमंत्र्यांनी तात्काळ राजीनामा सुद्धा द्यावे, कारण महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण देशभरामध्ये सुद्धा असे अनेक प्रकार घडलेले आहेत, त्याच्यावरती तात्काळ करावं. महाराष्ट्राने गृहमंत्री जो महाराष्ट्राचा देवेंद्र फडणवीस आहे त्यांनी तात्काळ राजीनामा द्यावे, कारण महाराष्ट्रामध्ये असे अनेक प्रकार घडलेले आहेत, त्यांच्यावरती कुठल्याही प्रकारे कारवाई होताना दिसत नाही. आणि म्हणून आज संपूर्ण इंडिया आघाडी पुन्हा एकदा निषेधार्थ करतेच, परंतु हे जर तात्काळ पीडितांना न्याय मिळाला नाही तर पुन्हा रस्त्यावरती येईल आणि मग पुन्हा जे होईल त्याला सरकार हे जबाबदार राहील, एवढेच सांगतो.
मित्रांनो, ही जी गोष्ट आहे हे महिलांवरती, किशोर वयीन मुलींवरती आणि वृद्ध महिलांवरती सुद्धा जे अत्याचार होत आहेत त्याची संख्या कालच विरोधी पक्षाच्या लोकांनी जाहीर केली की दर तासाला एक अन्याय होतो. इतकी जर भयानक परिस्थिती आपल्या महाराष्ट्रात आणि देशात असेल तर याच्यावरती उपाय काय? केवळ पोलीस, केवळ यंत्रणा हा एक विषय तर आहेच. त्यांची संवेदनशीलतेच्या बाबतीमध्ये आज देशाच्या समोर अनेक बातम्या आलेल्या आहेत, त्याच्यावर आपण जास्त न बोलता शहापूरचे पोलीस मात्र खूप संवेदनशील आहेत असं वाटतं मला. परंतु एकंदरीत हा जो प्रश्न आहे तो प्रश्न दुसरा. आज आपण सगळे विविध पक्षाचे, विविध संघटनाचे लोक आलेलो आहोत. या गोष्टीचा, या दिशाहीन, संवेदनाहीन महाराष्ट्र शासनाचा पहिल्यांदा आपण निषेध करतोय. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की या महाराष्ट्रामध्ये अनेक प्रश्न निर्माण होत असताना, गुंतागुंतीचे होत असताना महिलेच्या प्रश्नाकडे पोलीस अधिकारी त्याचप्रमाणे गृहमंत्री, त्याचप्रमाणे मुख्यमंत्री संवेदनशील आहेत असं वाटत नाही. कारण बदलापूरच्या आंदोलनाबद्दल ते उत्स्फूर्तच नव्हतं अशा तऱ्हेने एक जबाबदार असे या देशाच्या, या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी वक्तव्य करावं ही अतिशय निषेधार्ह बाब आहे. आणि म्हणून ह्या दोन तीन प्रकारच्या गोष्टीवरती आपल्याला लक्ष केंद्रित केलं पाहिजे. एकतर यंत्रणेवर आपण सतत यंत्रणेच्या संबंधामध्ये संवेदनशील राहून अशा गोष्टींबद्दल न्याय कसा मिळेल अशी एक आपण भूमिका घेतली पाहिजे, ॲक्टिव्हपणाने आपण काम केलं पाहिजे. दुसरी एक गोष्ट अशी आहे की आपलं आपलं जे वेगवेगळ्या विभागामध्ये जिथे जिथे आपल्या आपल्या पॉकेट्समध्ये काम आहे त्या त्या तरुणांना तरुणींना व्यवस्थितरित्या त्यांचं मार्गदर्शन करून पालकांना आणि आयांना देखील या बाबतीतली सूचना व्यवस्थित देऊन चांगल्या तऱ्हेने मार्गदर्शन होईल अशी एक चळवळ उभी केली पाहिजे.
नमस्कार. आज इथे सगळे महाविकास आघाडीचे सगळे पदाधिकारीकडे जमलेले आहे शिवतीर्थावर. तर कारण की आत्ताच ही घटना बदलापूरमध्ये घडली, म्हणजे महिलांना सुरक्षित असं काहीच राहिलेलं नाही आहे. प्रत्येक दिवशी आपण न्यूजवर बघतो, पेपरला बघतो, इथे अत्याचार, म्हणजे 65 वर्षाच्या महिलेला पण हे लोक सुरक्षित ठेवत नाही आहे. मग या गृह खात्याचे जे मंत्री आहेत त्यांचा उपयोग काय? महिलांना सुरक्षा, महिलांना सुरक्षा, कसली ही सुरक्षा आहे? महिला स्वतंत्रपणे चालू शकत नाही. ही लाडकी बहीण योजना दिली, ती योजनेच्या पेक्षा यांना सुरक्षेचं महत्त्व महिलांना जास्त आहे असं मला तरी वाटतं. मग ती तुमची लाडकी बहीण योजना चुलीत घाला, काही अर्थ त्या योजनेला राहिलेला नाही आहे. तर सर्व महिलांना, महाराष्ट्रातल्या सर्व महिलांना, आमच्या ठाणा जिल्ह्यातल्या सर्व महिलांना, मुलींना सुरक्षा कशी मिळेल याचा बंदोबस्त या सरकारने केला पाहिजे, एवढं मी या निषेधार्थ सांगू शकते. जय महाराष्ट्र.
थोडक्यात बोला का बाबा, म्हणजे लावायला.
थोडक्यात ताई बोला.
आज बदलापूरमध्ये ज्या घटना घडल्या, 13 तारखेला बदलापूरमध्ये ज्या घटना घडल्या, ज्या लहान मुलींवर अत्याचार झाला, त्यांच्यावर अन्याय झाला, या अन्यायाला विरोध म्हणून आज शहापूर तालुका नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्वांनी आज बंदचा हाक दिली होती. परंतु बंदच्या हाकेला न्यायालयाने मान्यता दिली नाही, त्यामुळे आपल्याला हे मागे घ्यावं लागलं. आणि आज बघितलं तर आपण तर सरकार देखील आपल्याला सांगतंय की आम्ही त्या पीडित मुलींना न्याय देण्याकरता आम्ही त्या जो हे घेणार आहे, काय त्याचं बदलापूरचा जो आरोपी आहे त्या आरोपीला आम्ही फास्टॅगवर घेऊन त्याला आम्ही शिक्षा देऊ. आमची सगळ्यांची मागणी आहे की त्या आरोपीलाच नव्हे तर महाराष्ट्रात अशा ज्या घटना घडतात त्या घटनांकरता महिला सुरक्षित नाही आहेत आणि अशा घटनांमुळे महिला सुरक्षित नसल्यामुळे आम्हाला असं आता असं वाटायला लागलं की जे गृहमंत्री आहेत त्या गृहमंत्र्यांनीच खरं आपल्याला पदाचा राजीनामा दिला पाहिजे. का त्यांना लाज वाटायला पाहिजे की आपण हे जे आता हे महाराष्ट्रात जे घडते आपण सत्तेत असताना त्याची त्यांना लाज वाटली पाहिजे आणि त्यांनी राजीनामा दिला पाहिजे. आज आपण बघितलं, आपण अक्षता म्हात्रे, यशस्वी शिंदे आणि आता ह्या दोन महिला, परत अंबरनाथमध्ये देखील एक मुलगी 9 वर्षाच्या मुलीवर अत्याचार झाला. अशा घटना पूर्ण महाराष्ट्रभर कितीतरी होतात आणि त्या घटनांना जर आळा घालू शकत नसेल सरकार आणि शिक्षा जर आरोपींना करू शकत नसेल तर खरोखर त्या गृहमंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे, अशी आमची सगळ्या महिलांची इच्छा आहे.
न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या. या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या. न्याय द्या, न्याय द्या.